मला मोरगावला पण फार चांगलं करायचंय पोपटा, पण काय कुणी ना कुणी काही ना काही काही आडवं लावतात. नाही तर मी इतकं चांगलं करील, बसेस आलेल्या उभ्या राहतील, कुठं नाही सांगत, मी बोलतो तसं करतो, शंभर एक कोटी रुपये खर्च करेल, पण असं मोरगावचं करून दाखवील. पण मोरगावकरांनी साथ दिली तर. हा, तुझं काय साथ नाही त्याच्यावर काय जाते, जसं जळते त्याला कळते, अवघडच आहे. तर मित्रांनो असं सगळं आहे आणि त्याच्यावर प्रसंग वेगवेगळे येत आहेत. आता आम्ही बत्तीस हजार कोटीचं पॅकेज दिलं. आता भात भाताचं नुकसान झालं, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, पुन्हा आम्हाला आता पंचनामे करावे लागत आहे. तो बत्तीस हजाराचा आकडा आता चाळीस हजार कोटीवर झालेला आहे. खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही वेगवेगळ्या सवलती देतोय, योजना देतोय, इन्सेंटिव्ह देतोय. त्याच्यामध्ये या सगळ्या देताना एक लाख कोटीपेक्षा जास्त रक्कम लागते. काल आम्हाला नाही, शेवटी आम्ही जाहीरनाम्यात दिलेलं होतं, त्या बजेटमध्ये आम्हाला करता येईना. शेवटी सगळ्या नेते मंडळींना, राजू शेट्टी असतील, वामनराव चटप असतील, अजित नवले असतील, ते आमचे अनेक सहकारी जे नेते आहेत, मला वाटतं महादेव जानकर असतील, खूप जण आम्ही बसलो होतो. त्या सगळ्यांनी चर्चा करून आता तीस जूनला तो निर्णय घ्यायचा ठरलेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये तो किती एकराचा काय एकर ते आम्ही एप्रिलमध्ये तुम्हाला सांगू. पण तुम्ही पण शून्य टक्के व्याजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे फेडायची सवय लावा ना. सारखेच फुकटात, सारखेच फुकटात आणि सारखेच माफ आणि सारखेच माफ, कसं व्हायचं? असं नाही चालत. एकदा साहेबांनी माफी दिली, एकदा देवेंद्रजींनी दिली, एकदा आम्ही उद्धवजींच्या सरकारमध्ये असताना दिली, आता पुन्हा माझ्या ऐकीत आम्ही सांगितलं आम्हाला परत निवडून यायचं होतं, आम्ही माफ करू, आम्ही माफ करू, करा माफ. लोक काय म्हणतात तुम्ही सांगितलं ना मग करा. त्याच्यामुळे जे शब्द ते करताना आज काही हजार कोटी रुपये लागणार आहेत ना त्याला. त्या बँकेवर पण परिणाम झाला, लोक भरायलाच तयार नाही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे पैसे. आणि त्याच्यात ज्या शेतकऱ्यांचा ऊस सोमेश्वरला जातोय ती पण जरा इकडे तिकडे ऊस घालायला लागला, त्याला वाटतं इकडे ऊस घाला की ते आपलं कापतील, त्यापेक्षा दुसरीकडे घाला. मला दिगंबर दुर्गाडे तुम्हाला सांगायचं, हे आमच्या चेअरमनचा दोष नाही, माळेगावच्या पण चेअरमनचा दोष नाही, छत्रपतीच्या पण नाही. आपल्याला यंदा जे जे कारखान्याला ऊस घालतील त्यांना ऐच्छिक ठेवा, त्याचं कर्ज वसूल करायचं का नाही ते ऐच्छिक ठेवा, तर माझे शेतकरी ज्यांच्या त्यांच्या कारखान्यात ऊस घालतील. आम्ही तुम्हाला विनंती करतो, आम्ही आता डायरेक्टर नाही पण विनंती तर करू शकतो, तर तेवढी आमची विनंती ऐका. मागे एकदा आपण केलं होतं, मला साल आठवत नाही, दोन हजार वीस काही देसाई एखादी पैसा दिलेला आहे, थोडस मला याच्यात सवलत द्या. मी तुमचा पुन्हा जूनच्या आत कसं जेवढं काही करता येईल तेवढं करीन, पण या पद्धतीने मग तर आता इथं का उचलाला कुठं ते सोसायटी वाचवण्याच्या करता तसलं काही करू नका. या पद्धतीनं मी तुम्हाला जिथं जिथं आम्ही जिल्हा बँक, जिल्हा परिषद, राज्य सरकार, डीपीडीसी इथने ज्यांनी कुणी मदत करायला पाहिजे ती मदत या ठिकाणी करीन, पण सारखीच मदत नाही, काही तुम्ही पण हातपाय हलवले पाहिजे, हे पण आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. या प्रकारे आपण पुढे जाऊ. आता मगाशी काही बाबतीमध्ये.